लेमन कलर म्हणतो ना आपण, लिंबूसारखा कलर आहे, पिवळा पण नाही आहे, एकदम लिंबूसारखा, पिकलेला लिंबूसारखा कलर, खूप सुंदर. बुट्ट्या पण. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण चंदेरी साडीपासून करणार आहे बघा. सुंदर असा गोड कलर आहे बघा, खूप सुंदर, काहीतरी वेगळा एकदम हटके बघा. लेमन कलर म्हणतो ना आपण, लिंबूसारखा कलर आहे, पिवळा पण नाही आहे, एकदम लिंबूसारखा, पिकलेला लिंबूसारखा कलर, खूप सुंदर. बुट्ट्या पण खूप सुंदर आहे बघा. काय रेंजपासून चालू होतात चंदेरीच्या साड्या?
हे चंदेरी आहे ना, तुम्हाला 8 8.5 पासून आहे.
अच्छा अच्छा
8,000, 9,000, 10,000 असे वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्सवर आहे.
अच्छा,
असं तुम्ही प्लेन बॉर्डर जर घेतली तर ती 8 8,500 पासून आहे.
हां, अच्छा
त्याच्यात अशी आहे बघा, जरीची बॉर्डर जर घेतली, डिझायनर बॉर्डर, तर हे जवळजवळ तुम्हाला 10-11 हजार ते रेंजला भेटणार.
अच्छा,
त्याचा पल्लू तुम्ही बघितला, सिम्पल पल्लू आहे. त्याचा पूर्ण असं फॅन्सी पल्लू बनवलं.
सुंदर कलर कॉम्बिनेशन.
बुट्टी वगैरे पण छान आहे आणि पूर्ण हँडलूममध्ये आहे.
अच्छा,
याच्यात कलर्स डिझाईन भरपूर आहे. जवळजवळ आहे ना तुम्हाला 50 कलर भेटतील बघायला याच्यात.
आणि बुट्ट्या पण वेगळ्या आहेत प्रत्येकाची, बॉर्डर पण वेगळी आहे.
हो, प्रत्येकाची बॉर्डर वेगळी, बुट्टी वेगळी, डिझाईन वेगळी. हो ना.
चंदेरी साड्या खूप चोपून चापून बसतात, मस्त दिसायला पण एकदम एलिगंट आणि मस्त दिसतात. हा पण केवढा सुंदर कलर आहे बघा, अबोली कलर आहे, खूप सुंदर आहे बघा. त्याचा पदर बघा, छान सुंदर सुंदर कलर्स आहेत. बुट्ट्या पण वेगळ्या आहे, बॉर्डर वेगळी आहे. ग्रीनचं पण खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे.
हो, एकदम वेगळं. ती जी खाली बघितली ना प्लेन बॉर्डरमध्ये, त्याच्यात पण रंग आहेत बघा.
हां हां, अच्छा,
जांभळा आहे, आंबा, शेवाळी ग्रीन, मरून,
खूप छान आहे बघा. बुट्ट्या पण वेगळ्या आहेत इकडे. वेगळं काहीतरी हटके तुम्हाला पॅटर्न हवं असेल तर तुम्ही चंदेरीमध्ये नक्की पाहू शकता.
रेड आणि एकदम मस्त आहे. हा बघा, हा पण छान आहे.
खूप
पारंपरिक कलर आहे हा तो, मस्त एकदम पिंकमध्ये.
खूप मस्त बेबी पिंक कलर आहे. कशा वाटतात साड्या मला कमेंटमध्ये सांगा. पैठण्यांमध्ये पण भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते.
ही आपली येवला हँडलूम paithani आहे, पारंपरिक पल्लू.
हे बघा, हा त्याचा फ्रंटचा भाग आहे आणि ही तुम्हाला रिअल paithani आहे बघा, एकदम हँडलूम, एकदम हातमागावर बनवलेली paithani.
याची पण आणि हा ब्लाऊज वगैरे पण,
सुंदर असा कलर आहे बघा, खूप मस्त असा गोड गुलाबी रंग आहे.
त्याच्यात पण कलर तुम्हाला भेटणार.
त्याच्यामध्ये तुम्हाला हा बघा, हा सिंगल कलरमध्ये आहे ही paithani. कॉन्ट्रास्टमध्ये पण खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
याच्यात पण जवळजवळ तुम्हाला ना 30 ते 40 रंग आहेत बघायला.
अच्छा, हे काय प्राइस रेंजमध्ये आहेत?
हे डिस्काउंट करून आपल्याला 13,500 फायदा.
अच्छा, खूप सुंदर कलर आहेत बघा.
हे बघा, सिंगल कलर असेल किंवा डबल कलर्समध्ये पण आहेत. खूप सुंदर सुंदर असे फ्लक्च्युएटिंग कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील आजच्या व्हिडिओमध्ये. कॉटन paithani आपण फार
कॉटन पैठणीमध्ये बघा, पण बघू शकता, खूप छान आहे. त्यांना फॅन्सी पल्लू पूर्ण स्मॉल पोपट, अमेरिकन पोपटचा. याच्यात पण आहे ना मुनी हा कॉटन पैठणीमध्ये पण आहे.
व्हरायटी पण आहे कॉटनमध्ये मस्त बघा त्यांच्याकडे.
हे पण खूप सुंदर.
ही सिल्वर जरीमध्ये,
हो, सिल्वर जरी अशी बघा सेम आहे.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत शॉपमध्ये. ह्या पण एकदम सुरेख दिसतात आणि एकदम चोपून चापून बसतात.
हे बघू शकता, हे पण छान आहे. हे आर्नी कांचीमध्ये
अच्छा,
पूर्ण रिच बुट्टा आहे आणि हा पल्लू.
सुंदर कलर आहे बघा, मस्त असा चिंतामणी.
आणि याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स भरपूर वेगवेगळे पॅटर्न्स पण आहे आणि कलर डिझाईन पण आहे. ते तुम्ही सगळे डिझाईन बघू शकता. प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार प्रत्येक याच्यात.
प्रत्येकाची बॉर्डर वेगळी आहे, व्हॅरिएशन खूप आहे.
हे पण छान आहे बघा, वारली बॉर्डर त्याला
अच्छा अच्छा,
चेक्समध्ये आहे.
हा सिंगल कलरमध्ये बघा, हे पण खूप सुंदर वाटतं.
हो, त्याच्यानंतर हा पण एक छान आहे बघा, हे विदाऊट बॉर्डर लुकमध्ये.
अच्छा, बॉर्डरलेस आहे साडी,
हो, याला जरी आणि आपलं सिल्वर आणि गोल्डन दोन्ही जरीचं काम आहे.
बॉर्डरलेसमध्ये आहे, खूप सुंदर वाटतात ह्या. आणि ह्या पूर्ण हँडलूम आहे. आता आपण ज्या आपण ह्या व्हिडिओमध्ये साड्या बघतो ह्या सगळ्या हँडलूम साड्या आहेत, हातमागावर बनवलेल्या आहे.
हो, त्याच्यात कलर्स कॉम्बिनेशन पण खूप छान छान आहे.
हे काय रेंजमध्ये आहेत? वेगळी वेगळी?
हे जवळजवळ आहे ना तुम्हाला 10,000 पासून ते 20,000 रेंज आहे.
अच्छा, ह्या सगळ्या वेगवेगळ्या रेंजच्या आहेत बघा.
सगळे डिझाईन आपण कलर करू
प्रत्येक साडीतली कलर आपण नाही बघत आहे, आपण व्हरायटी बघतोय. गोड कलर आहे बघा, बॉर्डर बघा तुम्ही. याचा छान असं हेवी आरी वर्कचा ब्लाऊज शिवला ना, खूप उठून दिसणार मस्त एकदम.
हे बघा, हे पण एक सुंदर पूर्ण लाईनिंग मुनिया पॅटर्नमध्ये आहे, हँडलूममध्ये लाईनिंग.
अच्छा, पदर बघा,
हो, एकदम सुरेख पदर आहे त्याचा. बॅक साईडने पण बघू शकता, सगळे पेस्टल शेड आहेत.
ह्याच्यामध्ये पेस्टल कलर्स आहेत, मुनिया बॉर्डर येते ह्याच्यामध्ये.
हो, त्याच्यात हे बघा, हा बेबी पिंक एक आहे,
ह्याच्यामध्ये आपण कलर्स पाहूयात, कोणते कोणते कलर्स आहेत. थोडा डार्क शेडमध्ये आहे.
पण छान आहे, ऑरेंज टाईप थोडासा, मँगो येल्लोमध्ये आहे,
अच्छा,
लाईट पर्पल आहे.
हे काय रेंजमध्ये आहेत?
हे जवळजवळ तुम्हाला 25,000 ते तुम्हाला 30-32 हजारापर्यंत भेटेल बघा.
अच्छा,
त्याच्यात हे पण एक बघा बुट्टीमध्ये, हे टिश्यू मुनिया आहे.
सुंदर कलर आहे बघा, एकदम मस्त कलर आहे. पदर पण प्रत्येक पैठणीचे ना व्हॅरी होतात.
त्याच्यात पण तुम्हाला सिंगल मुनिया आहे, त्याच्यात हा ट्रिपल मुनियामध्ये बघा.
हा सिंगल मुनियामध्ये होता, आता आपण ट्रिपल.
याला कॉन्ट्रास्ट बुट्टी आहे, पर्पल कलरची बुट्टी बघा,
याच्यावर जरीची बुट्टी आहेत बघा.
रेशम हे पण एक छान आहे. त्याच्यात हे पण आहे बघा, पूर्ण रेशममध्ये, म्हणजे खाली बघितलं ते टिश्यू लाईनिंग, हे सोडून हे रेशममध्ये बघा पूर्ण.
अच्छा, पदर बघा केवढा सुंदर आहे.
याला रिच पल्लू, रिच बुट्टा आतमध्ये पूर्ण हँडलूम बुट्टा. आणि हे कलर वगैरे बघा तुम्ही, भरपूर कलर्स आहे.
अच्छा,
ग्रीन, जांभळा, पर्पल, ब्लॅक, गाजरी पिंक, बुट्टामध्ये ब्ल्यू, रेड,
रेडमध्ये पूर्ण सेल्फमध्ये बघा, सिंगल कलरमध्ये.
मँगो, लाईट पिस्ता, ग्रीन पण आहे बघा, ट्रिपल मुनियामध्ये, चिंतामणी, पिस्ता, मजंटा,
हे ट्रिपल मुनियामध्ये आहे. वाव, खूपच सुंदर सुंदर कलर्स आहेत बघा. छान छान कलर्स आहेत बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला शॉपमध्ये पण भरपूर व्हरायटी मिळेल.
रेड.
जवळजवळ 60 ते 70 कलर्स मिळतील. म्हणजे सिंगल मुनिया, डबल मुनिया किंवा ट्रिपल मुनिया असेल. लोटसमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. एक सिंगल साडी घ्यायची असेल, सपोज ही साडी घ्यायची, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नंबर ऑफ पीसेस पण मिळतील बघा.
त्याच्यात हा लायनिंग पण आहे बघा, ब्रॉड लायनिंग आहे.
लाइनिंगमध्ये पण छान आहे बघा. ह्याचा पदर दाखवा ना. पदर फार सुंदर असतात बघा ह्यांचे, खूप सुंदर पदर.
रिच पल्लू.
ह्या ज्या आपण बघितल्या ह्या काय रेंजमध्ये पैठण्या?
हे सगळे तुम्हाला 27,000 ते तुम्हाला 30,000पर्यंत, 30, 32 अशी अशी
खूप सुंदर सुंदर आहेत बघा. ह्या पण सुंदर आहे बघा. मुनियामध्येच पण लाइनिंगमध्ये आहे, काही चेक्समध्ये आहे.
लायनिंग आहे, चेक्समध्ये आहे. ते बघा, रेड मध्ये पण आहे तुम्हाला चेक्समध्ये आहे, खूप सुंदर आहे तो पण.
वाव, बघा ब्रायडल स्पेशल एकदम सुंदर सुंदर पैठणी आहेत.
हा ट्रिपल मुनियामध्ये लायनिंगमध्ये कंडिशन.
खूपच गोड कलर आहेत बघा. आणि ह्या पूर्ण हातमागावर बनवलेले आहेत बघा. ह्या साड्यांना बनवायला जवळजवळ 1.5 ते 2 महिने लागतात. म्हणजे तुम्ही घ्याल तसे रेंज तुम्हाला पाहायला मिळते. हे पण सुंदर आहे बघा,
खूप सुंदर आहे. टिश्यू मुनिया
सिंगल कलरमध्ये बघा,
आपण एक फॅन्सी पल्लूमध्ये पण खूप सुंदर आहे बघा. पल्लू खूप रिच पल्लू
एकदम लाईट कलर आहे बघा. ज्यांना डार्क कलर नको असतील त्यांच्यासाठी एकदम पेस्टल शेड.
पेस्टल शेड आहे. त्याच्यात पण आहे बघा टिश्यू.
हे पण खूप फॅशनमध्ये, हे टिश्यूमध्ये बघा हे.
त्याला काजू कतलीची बुट्टी बघा त्याच्यात,
अच्छा,
सिल्वर बुट्टामध्ये आहे.
ओके, एकदम छोटे छोटे बुट्टे आहेत बघा.
अशी कलांजली बुट्टामध्ये हा पण एक बघा.
हा पण गोड कलर बघा, त्याला खूप सुंदर वेगळी अशी काहीतरी बुट्टी आहे हटके.
लोटस पैठणीमध्ये बघा, हँडलूममध्ये एकदम प्युअर.
पूर्ण लोटस आहे बघा पदरावर पण.
हो, पल्लूला, बॉर्डरला सगळीकडे लोटस आहे हँडलूममध्ये.
या काय रेंज पासून चालू होतात?
हे जवळजवळ तुम्हाला 50,000 ते पुढे सगळं.
अच्छा, ह्याच्यामध्ये
हो, 50, 60. त्याच्यात बघा, मोरपोपटची बॉर्डर आहे लोटसमध्ये कलर डिझाईन पण खूप सुंदर सुंदर आहे बघा.
ओ
त्याला सिल्वर बुट्टा आहे.
साड्या इतक्या सुंदर आहे की म्हणजे माझ्याकडे आता बोलायला शब्दच नाहीये. कलर मीच असे कलर्स वगैरे पाहतेय.
ही पण छान आहे, राजहंस बॉर्डर बघा.
ही पण खूप आहे, सुंदर आहे बघा. हे बघा इथे ना हे कडियालमध्ये असतं, हे पूर्ण हातमागावर केलेल्या साड्या आहेत.
आपण मँगो कलर, खूप सुंदर रिच कलर, मोरपंखीमध्ये.
आणि प्रत्येकाची ना बॉर्डरची ही जी साईज आहे ना ती कमी जास्त होते, त्याच्यानुसार त्यांची प्राइस पण चेंज होते बघा पैठण्यांची.
कॉस्ट पण वेगळी वेगळी. ही पण एक आहे बघा,
ही पण सुंदर आहे बघा, खूप सुंदर गोड कलर आहे,
ब्रॉकेट बॉर्डर एकदम युनिक कलर बघा.
सुंदर paithani आहे.
त्याच्यानंतर ही एक आहे बघा, हँडलूममध्ये आसावाली बॉर्डर आहे. आणि पल्लू पण याला पूर्ण आसावालीचं पल्लू,
वाव, आसावली पदर बघा, एकदम सुंदर, एकदम सुंदर,
याला पूर्ण कोयरी बुट्टी आहे आणि कलर बी खूप रिच कलर आहे. युनिक एकदम.
मस्त छान आहे बघा. पदर बघा केवढा सुरेख पदर आहे.
ऑल ओव्हर paithani आहे बघा, मस्त असा एकदम डार्क कलर आहे, ग्रीन.
बघा एकदम ग्रीनमध्ये बघा, हा पल्लू आहे याचा
पदराची डिझाईन बघा,
आणि आतमध्ये पूर्ण याला रेशमचं काम आहे बघा.
सुंदर paithani बघा, ऑल ओव्हर आहे बघा, पूर्ण ह्याच्यावर काम आहे. खूप सुंदर दिसतात बघा ह्या.
ऑल ओव्हर पैठणीमध्ये याच्यात
इंस्टाग्रामवर तुम्ही त्यांचं कलाक्षेत्र पैठणीचं पेज पण आहे, त्याला पण फॉलो करू शकता. तुम्हाला तिथे पण मस्त मस्त सुंदर पैठण्यांचं कलेक्शन पाहायला मिळेल. कशा वाटतात पैठण्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे, तर तुम्हाला एखादी आवडलेली तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट पाठवून ऑर्डर करू शकता.
तर तुम्हाला ऑल ओव्हरमध्ये बघा वेगवेगळे डिझाईन आहेत.
अजून एक आहे बघा ऑल ओव्हरमध्ये मस्त अशी,
पिंक कलरमध्ये बघा हा कलर.
मस्त कलर आहे बघा, छान. ही
त्याच्यानंतर ही पण आहे बघा ऑल ओव्हरमध्ये टिश्यूमध्ये पूर्ण.
प्रत्येकाचं बघा डिझाईन पण फार सुंदर आणि वेगळं आहे, युनिक आहे.
त्याच्यात ही स्कर्ट बॉर्डर पण आहे हाफ बॉर्डरमध्ये,
अच्छा,
पण खूप छान आहे हाफ बॉर्डरमध्ये.
सुंदर काम आहे बघा, सुंदर. आणि आपल्या चॅनल थ्रू आलेल्या व्ह्युअर्सला तुम्ही जर आपल्या व्हिडिओ दाखवला, त्यातली स्क्रीनशॉट काढून जरी शॉपमध्ये दाखवला तरी तुम्हाला स्पेशल डिस्काउंट असणार आहे शॉप थ्रू. हे बघा सुंदर सुंदर कलेक्शन बघा,
सगळ्या हँडलूममध्ये पण छान आहे. स्कर्ट बॉर्डरमध्ये अशी फॅन्सी बॉर्डर तुम्हाला.
वाव. हे बघा स्कर्ट बॉर्डर म्हणजे जो खालचा भाग असतो ना पैठणीचा,
त्याच्यावर पोपट बघा, आफ्रिकन पोपट आहे सगळं.
मस्त पैठणीचा जो खालचा भाग असतो ना, तर तिथे मोठी बॉर्डर असते, त्याला स्कर्ट बॉर्डर असं म्हणतात.
हा पण छान आहे बघा, रेशीम बाय रेशीममध्ये पूर्ण ऑल ओव्हरमध्ये.
ह्या ऑल ओव्हर पैठण्या ज्या आहे किंवा स्कर्ट बॉर्डरच्या, ह्या काय रेंजपासून आहेत?
हे जवळजवळ तुम्हाला 90,000च्या पुढे सगळे, 90,000पासून तुम्हाला 1.5 लाखापर्यंत.
अच्छा, ओ वाव, सुंदर बघा कारागिरी किती छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळतील बघा, ऑल ओव्हरमध्ये असतील किंवा स्कर्ट बॉर्डरमध्ये भरपूर कलर्स आहेत शॉपमध्ये, एकदम लाईट कलरमध्ये.
हा पण कलर खूप छान आहे बघा, लाईट कलर क्रीममध्ये.
वाव, हे पण छान आहेत बघा, मस्त कलर्स आहेत, खूप छान, मस्त मस्त. आता आपण कॉटनच्या भरपूर साड्या बघितल्या किंवा सिल्कमध्ये बघितल्या, तर डिझायनरमध्ये ना मला काही सिलेक्टेड साड्या खूप आवडल्या. तर मी म्हटलं की आता नेहमीच दुकानदार साडी दाखवतात दुकानातले लोक, तर म्हटलं आज जरा मी पण ट्राय करावं, मला येते का साड्या दाखवता तुम्हाला. तर डिझायनरमध्ये ना खूप छान छान डिझाईन्स आहे, काही 2000 पासून रेंज चालू होते, तर तुम्ही 15-20 हजारापर्यंत घ्याल तशी रेंज आहे. आता ह्याची प्रत्येकाची किंमत मी सांगत नाही बसत, कारण ते मला बघावं लागतं, कारण किंमत मला पण माहीत नसते. पण त्याच्यातल्या छान ज्या डिझायनर साड्या मला आवडल्या ना त्या मी तुम्हाला दाखवते. सुंदर बघा कलाकृती आहे, सुंदर असं हातावर केलेले काम आहे बघा बॉर्डरला, आणि फॅब्रिक पण एकदम छान आहे, असं क्रश होतं, हेवी साडी आहे पण एखाद्या फंक्शनला वगैरे घालण्यासाठी खूप छान आहे बघा. हे असं सरोस्की वर्कमध्ये ह्या बर्थडेला वगैरे खूप छान वाटतात. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे तुम्हाला मिळतील, एकदम मस्त आहे. आता ह्याची प्राइस आहे बघा 4500मध्ये, आपल्या व्ह्युअर्सला अजून थोडं डिस्काउंटमध्ये मिळेल. पण साडी ही पूर्ण भरलेली आहे बघा, खूप सुंदर, एकदम ग्लॉसी वाटते बर्थडे पार्टी वगैरे असेल तर. हे मोती वर्कमध्ये किंवा एकदम थ्रेड वर्कमध्ये खूप सुंदर आणि सोबर वाटतात बघा, वजनाला एकदम हलक्या. हे बघा ही पण क्रशमध्येच आहे थोडंसं, आणि असं सरोस्कीचं वर्क आहे. हे पूर्ण थ्रेड वर्कमध्ये आहे बघा, बंदेज पॅटर्नमध्ये खूप छान वाटतं. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत किंवा डिझाईन्स असल्या ना, प्रत्येक साडीची डिझाईन एकदम वेगळी वेगळी. तुम्ही काय म्हणाल की सेम अशीच साडी नाही, त्याच्यात तुम्हाला कलर्स मिळतील किंवा डिझाईन्स मिळतील. ही तर खूपच मस्त आहे बघा, मोती वर्क एकदम भारी वाटते बघा, खूप मस्त. म्हणजे एखाद्या पार्टी फंक्शनला घातल्यानंतर माझ्याकडेच एवढी छान साडी, याचा तुम्हाला नाही का अभिमान वाटेल की अरे माझ्याकडेच आहे. एकदम छान मस्त घालून तुम्ही मिरवू शकता. ही पण छान आहे बघा, सरोस्कीमध्येच आहे, वेगळं फॅब्रिक आहे बघा. ही पण लाईट वेटमध्ये आहे बघा. मस्त असे छान टेसल्स वगैरे दिलेले आहेत काही काही साड्यांना. आणि हे कलर्स ना थोडेसे वेगळे, असे पेस्टल कलर्समध्ये पण थोडेसे वेगळे पण छान वाटतात बघा. ही पण क्रशमध्येच आहे, थ्रेड वर्कमध्ये आहे. हे बघा, म्हणजे काठपदरापेक्षा अशा जरा डिझायनरमध्ये पण छान वाटतात की कधीतरी घालायला. माझ्याकडे पण डिझायनरचं कलेक्शन फार कमी आहे. मी पण हळूहळू माझ्याकडचं डिझायनरचं कलेक्शन वाढवेल. हा पण सुंदर आहे बघा कलर, एकदम मस्त. व्हाईट नाही आहे, असं ऑफ व्हाईट क्रीम कलर म्हणतो ना तसा आहे. डिझाईन बघा केवढी छान. या सुंदर सुंदर साड्या तुम्हाला कलाक्षेत्र पैठणी या शॉपमध्ये मिळेल. त्यांचा स्क्रीनवर मी कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला मी जे इतके व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच्यापेक्षाही जास्त शॉपमध्ये तुम्हाला कलेक्शन दाखवलं जाईल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला साड्या दाखवलेल्या त्या तुम्हाला आवडल्या का ते पण मला सांगा. कशा वाटतात साड्या?